सहयाद्री साखर कारखान्यामध्ये यावेळेस परिवर्तन अटळ आहे, असे प्रतिपादन माननीय मनोजदादा घोरपडे यांनी उंब्रज येथील सांगता सभेत आज व्यक्त केले. यावेळी बोलताना मनोजदादा पुढे म्हणाले की, येणाऱ्या निवडणुकीत शेतकरी यावेळेस सह्याद्री कारखान्यात परिवर्तन करणार आहेत आणि यानंतर आम्ही या कारखान्याचे नाव स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण सहयाद्री सहकारी साखर कारखाना हे नामांकन करणार आहोत आणि यापुढे कारखान्यातील सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील सर्वात जास्त ऊसाचा दर देणारा कारखाना म्हणून या कारखान्याचे नाव नावारूपास येईल, असे मत यावेळी व्यक्त केले. यावेळी या सभेला हजारोंच्या संख्येने शेतकरी आणि सभासद वर्ग उपस्थित होता.
दादा घोरपडे बोलतायत.
एकच वादा.
की या ठिकाणी हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजजी देसाई साहेबांनी ह्याच तारळी नदीवर 100 मीटर हेडला 5 LIS मंजूर करून त्या ठिकाणी कार्यान्वित केलेले आहे. परंतु आमच्या कराड उत्तरचे आमदार झोपलेले असल्यामुळं 25 वर्षात त्यांच्याच्यानं काही 100 मीटर हेडला कसलंही काही झालेलं नाही. तर त्यांना मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की आमच्या या विभागातील जनतेला तुम्ही शब्द द्या खंडोबाला स्मरून की या ठिकाणी आमचं सरकार आलं की आल्यानंतर लवकरात लवकर या ठिकाणी 100 मीटर हेडची मी परवानगी देतो. आणि त्यांनी त्या ठिकाणी शब्द दिला. आमच्या जनतेनं पण त्या ठिकाणी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि ह्या 2 जिल्हा परिषद गटात 9000 मताचं लीड या ठिकाणी मला दिलं गेलं. आणि ज्या दिवशी निवडून आलो, शपथ घेताना या ठिकाणी आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांचं नाव घेऊन आम्ही त्या ठिकाणी शपथ घेतली. ज्या दिवशी नागपूरच्या अधिवेशनामध्ये मला बोलायला वेळ मिळाली, त्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या सांगता सभेच्या निमित्तानं आणि आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब परिवर्तन पॅनलची आज या ठिकाणी एक प्रचंड सभा आपण ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला, त्यातल्या सगळ्यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. आज या सभेसाठी उपस्थित असलेले ज्यांनी आत्ता मार्गदर्शन केलं ते वसंतआबा जगदाळे, महेश बाबा जाधव, संपतरावजी इंगवले आप्पा, संतोषजी वेताळ, प्रकाश पाटील सुपनेकर, सुरेश तात्या पाटील, राजेंद्र माने, वासुदेव माने काका, संपतराव जाधव भाऊ, तसंच नंदकुमार जानी. मगाशीच आबांनी सांगितलं की सगळीकडे आता सांगितलं जातंय की हे अपघातानं आमदार झाले, पण खरं तर आपण प्रत्येक वेळेलाच अपघातानं आमदार झाला होता. आपली काय क्षमता आहे या ठिकाणी 25 वर्ष तुम्ही फक्त एखाद्या सर्वेची एजन्सी नेमा आणि तुमच्या विषयाच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घ्या, तुमच्या बरोबर लक्षात येईल की अपघातानं मी आमदार झालोय का तुम्ही अपघातानं आमदार झाला होता. कारण या ठिकाणी मी आता पहिल्यांदा सुरुवात करतो की माझ्या 3.5 महिन्यातल्या कामाची, आणि त्यांनी पण सांगावं 25 वर्षात काय काम केलं ते. आज या ठिकाणी आपण ज्या व्यासपीठावर उभा आहे तिथून पुढं जो पहिला जो काही दिसतोय ना जाणारा हायवे, ह्या संदर्भात उंब्रजकर ग्रामस्थ बऱ्याच वेळा त्यांच्याकडे जाऊन आले, पण त्यांच्याच्यानं कधी हो बी नाही, नाही बी नाही, गुबू गुबू नुसतं, बाकीचं काय नाही. आणि 25 वर्ष नुसतं गुबू गुबू केलं, बाकी काहीच केलेलं नाही. असली परिस्थिती आहे. या पुलाच्या बाबतीत आम्ही त्या ठिकाणी पलीकडच्या बाजूला रस्ता रोको केलं. त्या उंब्रजकर ग्रामस्थांना रस्त्यावर त्यावेळेला पोलीस मंडळ येऊन देत नव्हते, त्यावेळेला मी काय आमदार नव्हतो, पण त्या ठिकाणी म्हटलं की आज सगळ्यात महत्त्वाचा ज्वलंत असा प्रश्न आहे, जरी आपण सरकार बरोबर असलं तरी सरकारला सुद्धा या गोष्टीची त्या ठिकाणी माहिती झाली पाहिजे. आणि या भूमिकेतनं त्या ठिकाणी रास्ता रोकोसाठी स्वतः हजर राहिलो. मला DSPनी कानात येऊन हळू सांगितलं की इथं जर तुम्ही रास्ता रोको केला तर आम्ही केसेस दाखल करणार आहे. अरे म्हणलं राजकारणात आमच्यावर 302 झाली, ही काय होऊन होणार आहे, त्याचा काय एवढा विषय येणार आहे. आणि म्हणलं माझं नाव बिव अजिबात त्यात वगळायच्या भानगडीत पडू नका, एक नंबरला त्यात माझं नाव घ्या, असं आम्ही पळपुटं नाही निम्म्यातनं पळून जाणार. आणि त्या ठिकाणी आम्ही हा रस्ता बंद केला. त्यानंतर विधानसभेचं इलेक्शन झालं आणि पहिल्यांदा या ठिकाणी नागपूरला जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनाच्या वेळेला आदरणीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांना जाऊन मी त्या पिरियडमध्ये 3 वेळा भेटलो.
त्यांना इथली परिस्थिती समजून सांगितली. त्यांना अगोदर असं वाटलं की सेगमेंटल ब्रिज पाहिजे म्हणजे आरपार दिसायसाठी पाहिजे. त्यांना समजून सांगितलं की दोन्ही बाजूला जी काय बाजारपेठ आहे अजिबात बाजूला सरण्यासाठी या ठिकाणी जागा नाही. मला म्हटले तुम्हाला ते सर्व्हिस रोड मोठे करून दिले तर काय अडचण आहे. आज म्हणलं त्या पद्धतीची तिथलं स्ट्रक्चर नाही, गाव अर्ध या बाजूला आणि अर्ध पलीकडच्या बाजूला आहे. गावातल्या लोकांना अलीकडे पलीकडे सलग करावं लागतं. त्याच पद्धतीनं या ठिकाणी 3 साखर कारखाने या पट्ट्यामध्ये आहेत, 3 जिल्हा मार्ग यामधून जातात. आणि हे ऐकून घेतल्यानंतर त्यांना ते योग्य बाजू वाटली आणि त्या ठिकाणी त्यांचे ठेंग म्हणून त्या ठिकाणी एक तांत्रिक सल्लागार आहे, त्यांना दुसऱ्या दिवशी बोलवून घेतलं आणि समोर त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली. त्यांना ते योग्य वाटलं, त्यांनी त्यांना तिथं व्हिजिटसाठी त्यांना पाठवलं आणि त्या माध्यमातनं या ठिकाणी जुनं जे काय बोगदे मोठे करण्याचं होतं, बाकीची कामं होती, त्याला त्या ठिकाणी त्यांनी स्थगिती दिली. ते काम या कॉन्ट्रॅक्टमधून काढून टाकलं आणि त्यानंतर या ब्रिजचं आता नवीन DTP बाकीच्या गोष्टी या ठिकाणी चालू आहे आणि येणाऱ्या मे महिन्याच्या एंडपर्यंत या ठिकाणी या 360 कोटीचं टेंडर या सेगमेंटल ब्रिजचं या ठिकाणी होईल. आम्ही एका महिन्याच्यात हे केलं. त्यानंतर या विभागाचा सगळ्यात ज्वलंत प्रश्न मगाशी बाबांनी सांगितलं की या ठिकाणी अंधारवाडी वगैरे या गावांना स्कीम बंद पडल्यामुळं पिण्याच्या पाण्याची सुद्धा अडचण झाली. ती लोक त्यांच्याकडे गेली, बाबा ही स्कीम जर उद्या बंद पडली तर या ठिकाणी आमचं जगणं मुश्किल होईल, तर तुम्ही याला काहीतरी आर्थिक मदत केली पाहिजे, यामध्ये काहीतरी मार्ग काढला पाहिजे. तर त्यावेळेला मंत्री होते, एक मंत्रिपदाची हवा डोक्यामध्ये होती. त्यावेळेला त्या मंडळीने सांगितलं, असं काही जगणं बिगणं कुणाचं मुश्किल नसतंय, अवघड नसतंय, एक काम करायचं, डबा घ्यायचा आणि सेंटरिंगच्या कामावर जायचं, सेंटरिंगच्या कामाला लेबर मिळत नाही. आज एका जबाबदार मंत्र्याचं हे उत्तर आहे का हो? त्या ठिकाणी त्यानंतर त्या मंडळीने आम्हाला गावामध्ये बोलवलं. आमचे सहकारी पण त्यावेळेला होते. लांब लचक भाषणं केली त्यांनी, तिथनं असं करू, तिथनं तसं करू. आता मी भाजपमधला त्यावेळेला सिनियर होतो, आमदार नव्हतो आणि काही मंडळी जिल्हाध्यक्ष पण नव्हते. त्यामुळे आता शेवट माझी वेळ असायची. थांबा म्हणलं, आता तुम्हाला जे पाहिजे ते देणं गरजेचं आहे. त्या लोकांना सांगितलं की या ठिकाणी उद्या सकाळपासून तुमच्या गावामध्ये टँकर येतील आणि जोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पाण्याची गरज आहे तोपर्यंत मी माझ्या खिशातनं या ठिकाणी तुम्हाला ते टँकरनं पैसे देईल.
आणि जवळपास 4 ते 5 महिने त्या ठिकाणी मी पाणी दिलं. त्यानंतर जलजीवन मिशनच्या स्कीम होत्या त्या काही तारळी नदीवर शिफ्ट केल्या आणि त्या माध्यमातून आज त्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मिटला. आम्ही हे केलं. आज त्या ठिकाणी पाल इंदोली उपसा सिंचन ह्या त्या ठिकाणी सही झाली. त्या ठिकाणी 15 दिवसापूर्वी आदरणीय जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांची मुळे खरं तर आज कारखाना अडचणीत आला आणि अशा कंपनीला ह्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिले की 10 वर्षात त्यांनी कुठेही कारखाना उभा केला असला. माझा त्यांना प्रश्न आहे की तुम्ही एखाद्या ठिकाणी बाबा ह्या कंपनीने ह्या 10 वर्षात कारखाना उभा केला आहे आणि फार चांगलं रेप्युटेशन आहे म्हणून मी यांना या ठिकाणी हे टेंडर दिलं, हे वर्क ऑर्डर दिली असं सांगावं. त्यांनी जवळपास 418 कोटी रुपयाला या ठिकाणी हे काम लिहून घेण्याचा फायदा काहीच नाही. आज दुसरा विषय असा आहे की या ठिकाणी आमचे जवळपास 8,500 सभासद त्यांचे वारस नोंदी तुम्ही केलेले नाही. नक्की ह्या वारस नोंदी न करण्यामागचं कारण काय? तर त्यांचं काय सभेत असं उत्तर आलं तेव्हा म्हणले बहिणी आक्षेप घेतात. आता मला सांगा, आपल्या काही बहिणी एवढ्या हलकट आहेत का हो यांच्या बहिणीसारख्या? एका मिनिटात या ठिकाणी आपल्याला हक्क सोडपत्र करून देतात आणि हे काय म्हणतात तर बहिणी, अहो आज एवढी मोठी प्रॉपर्टी त्या भावाच्या कधी मन दाखवत नाहीत आणि तुमचा फक्त 15,000चा शेअर त्याच्यामध्ये त्या कशाला मन दाखवतील? म्हणजे आज तुमच्यासारखं सगळं जग नाही, फार दिलदार माणसं या ठिकाणी, शेतकऱ्या इतकं दिलदार कोण नसतंय. मग आज त्यांना 8,500 लोकांना या ठिकाणी वंचित ठेवण्याचं एकच कारण आहे की तुम्ही बाकीचं काय नाही, तुम्ही सभासद म्हणून राहा, पण तुम्हाला मतदान नाही करता आलं पाहिजे. आता 8,500 म्हणजे 38,000तली 30,000च मताला आले. पुढच्या इलेक्शन पण घेतले 2-5 जाती, ती परत 25, परत 20, असं करत करत या ठिकाणी या संस्थेवर कंट्रोल करायचा. त्याच्यापेक्षा तुम्ही कारभार जर नीट केला असता तर 50 वर्ष लोकांनी दिलीच ना तुम्हाला. परंतु या ठिकाणी तुमचा जो काय हा ढिसाळ कारभार आहे, ह्या ढिसाळ कारभाराला कंटाळून खऱ्या अर्थानं त्यावेळेला जनतेनं हे इलेक्शन हातामध्ये घेतलं. मी आज तुम्हाला सांगतो की आज मागच्या वेळेला मी 10 वर्षापूर्वी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक लढवली होती आम्ही. आम्हाला सुद्धा पॅनल त्यावेळेला पूर्ण करता आलं नव्हतं. 20च त्या ठिकाणी संचालक पदासाठी उमेदवार आम्ही उभे केले होते. परंतु लोक दारामध्ये गेल्यानंतर म्हणायचे इलेक्शन लावलं पाहिजे, पण तुम्ही उभं राहा असं म्हटलं की मात्र सभासद म्हणायचे तेवढं काय सांगू नका, मतं देतो.
म्हणजे ती परिस्थिती होती. ह्या वेळेला तर थांबवता थांबवता मला नाकीनऊ आलं. म्हणजे आज माणसाची मानसिकता बदललेली आहे आणि लोकांना एक फार मोठी चीड आहे. त्यावेळेला सुद्धा लोकांनी मतं दिली, जवळपास 9,500-10 हजार मतं दिली. त्यावेळेला ती मतं काही कमी नव्हती, पण त्यानंतरचा जो काही यांचा कारभार आहे हा अतिशय गलथान अशा पद्धतीचा कारभार आहे. त्यामुळं जसं विधानसभेचं इलेक्शन या ठिकाणी लोकांनी हातामध्ये घेतलं होतं, जनतेनं हातामध्ये घेतलं होतं, त्याच पद्धतीनं यावेळेला या ठिकाणी जे कारखान्याचं इलेक्शन आहे ते आमच्या सर्व सभासदांनी हातामध्ये घेतलंय. ज्या ज्या ठिकाणी जाईल त्यावेळेला पहिल्यांदा लोक, म्हणजे मी विधानसभेला निवडून आलो, विजयी सभेसाठी त्या ठिकाणी बोलवलं की प्रत्येक ठिकाणी आदर सत्कार करताना लोक पहिले म्हणायचे यावेळेला कारखाना तेवढा लढला पाहिजे, यांचं अति चाललंय, हे कुठंतरी थांबवलं पाहिजे. मी आज सांगतो तुम्हाला, मी विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेला सुद्धा सांगत होतो, मी 40-50 हजारना आपल्या मताच्या ताकदीच्या जोरावर या ठिकाणी निवडून येणार आहे. त्याच पद्धतीनं आत्ता सुद्धा सांगतो की जे मी संपूर्ण गावोगाव त्या ठिकाणी मी गेलेलो आहे, त्या ठिकाणी मतदारांच्यातली उत्स्फूर्तता बघितली. आज मी तुम्हाला सांगतो 5 ते 7 हजारच्या फरकानं या ठिकाणी आपल्या छत्रीचं यशवंतरावजी चव्हाण साहेब परिवर्तन पॅनल या ठिकाणी 100% निवडून येणार आहे. आज आपण बघतोय नवीन शेअर्स तर काही कोणाला 95% दिला नाही, फक्त त्यांच्या चिरंजीवाला बहुतेक पोटात असताना त्यावेळेला दिला असेल. आपल्याला म्हणलं की शेअर्स बंद आहे, पण या ठिकाणी ज्या सभासदांच्या नावावर 5 शेअर्स 4 शेअर्स आहेत, आज त्यांना 2 मुलं आहेत, कोणाला 3 मुलं आहेत, हे रक्ताच्या नात्यामध्ये या ठिकाणी आम्ही त्या सगळ्या सभासदांना ते शेअर्स डिवाइड करून देणार आणि या ठिकाणी या कारखान्यामध्ये त्यांना सुद्धा आम्ही भागीदार करून या ठिकाणी घेण्याचं धोरण आमचं या ठिकाणी 100% आहे. आज ऊसाच्या बाबतीत एवढं राजकारण चालतं, नोंदीपासून घोळ चालू असतो, कोणालाच कधी तारीख टाकून नोंद दिली जात नाही. आज आमची भूमिका आहे की ज्या ज्या ठिकाणी हे गट ऑफिसेस आहेत त्या गट ऑफिसला दर 7 दिवसानं कन्फर्म झालेल्या नोंदी त्या ठिकाणी बोर्डवर लावल्या जातील, आपल्याला व्हॉट्सअपवर टाकल्या जातील, की ज्या माध्यमातून आपल्यावर ऊस तोडीच्या बाबतीत कसलंही राजकारण आणि अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं नियोजन आपण या ठिकाणी करणार आहोत. आज मोफत साखरेच्या बाबतीत बोलायचं झालं तर या ठिकाणी तुम्ही बघितलंय, आमदार त्या ठिकाणी आमदारकी जायच्या अगोदर एक वर्ष यांनी 7 रुपयाची साखर 10 रुपये केली, त्यावेळेला परवडत नव्हते. आणि ज्या दिवशी आमदारकी गेली की तुम्हाला ही कुठनं सुबुद्धी सुचली, ह्याच्या अगोदर तुम्हाला परवडत नव्हती आणि एका झटक्यात मोफत करून टाकली, पण ती एप्रिल महिन्यामध्ये आपणच ती साखर मोफत आपल्याला घरपोच देणार आहे, एवढं या ठिकाणी मी या सभेच्या माध्यमातून सांगतो. आज कामगारांच्या बाबतीत मी मगाशी सांगितलंय, आक्सानं कोणावरही कारवाई करणार नाही. त्या ठिकाणी योग पात्र कामगाराला या ठिकाणी 100% न्याय देणार आहे, त्यांना या ठिकाणी परमनंट करणार आहे. आणि आज बऱ्याच वेळा माझ्याकडे तक्रारी येतात, अहो ही या ठिकाणी प्रचार करतायत कामगार, त्यांना सांगितलं जरा तुम्ही थांबा, जी त्यांच्या फार विश्वासातले त्यासनी विचारा ही काय सांगते, तिथे येऊन सांगते की बदल केला पाहिजे. आणि काय अशी मंडळी आहेत की जी समोर दिसली तरी सभासदाच्या मस्तकाची शिर हलती. त्यामुळं ही चाललं ही अतिशय योग्य पद्धतीनं चाललंय. आज आपल्याला विधानसभेला सुद्धा या मंडळींनी मतं दिली, त्यावेळेला 100% आपल्याला कारखान्याला सुद्धा 100% ही कामगार मंडळी आपल्याला सहकार्य करणार आहे. आणि मला खात्री आहे की आज त्यांचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर पिळवणूक केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी आज बघतो सगळे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम यांनी करून टाक, फक्त बाग्यास आणि शुगर हाऊस जर सोडलं हमालीचं तर बाकीचे सगळे कामगार आहेत या ठिकाणी सह्याद्रीच्या पेरोलवर आपण घेणार आहे. त्यांना ESI असेल, त्याच पद्धतीनं त्यांचे PF असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण या माध्यमातून व्यवस्थित क्लिअर करणार आहे. आज जर आपण पाहिलं तर 2000 सालापासून यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर नोंद होती, पण यांना आजपर्यंत एक्सपान्शन करायचं सुचलेलं नाही. आता सुद्धा केलं एक्सपान्शन, ते आपल्याला टेक्निकली साऊंड असणाऱ्या माणसांच्या कडूनच चालवावं लागेल आणि त्यांच्याकडं 100% ही काय क्षमता नाही. आज 17-18 लाख टन क्रशिंग करू, लवकरात लवकर हा कारखाना कशा पद्धतीनं कर्जमुक्त करता येईल त्याचं नियोजन करू आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला या महाराष्ट्रातला एक नंबरचा दर देण्याचा मॅक्झिमम प्रयत्न करू की जो ह्यांनी आजपर्यंत कधी दिला नाही, परंतु जास्तीत जास्त दर या ठिकाणी आपल्याला दिला जाईल. आज आपण जर पाहिलं तर कारखान्याच्या आजूबाजूला 10 किलोमीटर एरियामध्ये त्या ठिकाणी भाजीपाल्याचं पीक करता येत नाही. लोक वाट बघतात हा कारखाना कधी बंद होतोय का, तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर काजळी आणि त्या ठिकाणी राख जात असते आजूबाजूला. ऊसातनं दारं बघायला जरी आज गेलं तर काळाकुट्ट होऊन माणूस येतो. अशा पद्धतीची परिस्थिती त्या 10 किलोमीटरमध्ये आहे. मला एक दिवस उत्तर कोपरड्यात जेवायला बोलवलं, त्या ठिकाणी नळ सोडला तर काळं पाणी यायला लागलं. अरे म्हणलं हे काय येते, म्हणले हे दाखवायसाठी तर तुम्हाला आणलं म्हणजे. आणि तुम्ही पहिले इलेक्शन लढवा म्हणले इथं सत्तांतर करा आणि आमच्या पहिल्या राखेचा बंदोबस्त करा. पण आज राखेचा बंदोबस्त करणं हे काय अवघड नाही.
राखेचा बंदोबस्त करायचाच त्याची पाठ फुटला. त्यामुळं या ठिकाणी जे काही जुना SP असेल किंवा जे असेल त्यामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणून 100% तो जो काही एरिया आहे हा आम्ही राखमुक्त करणार. कारण तुम्ही जर पडळ कारखान्यावर जावा, इतर कारखान्यावर जावा, जे नवीन कारखाने, अजिबात तुमच्या अंगावर कुठेही कसलीही राखेचा कण त्या ठिकाणी येत नाही का त्या एरियामध्ये सुद्धा येत नाही. अशा पद्धतीचा खर्च करणं आज प्रदूषणापासून या
कारखान्यामार्फत भाऊ अलीकडे चेअरमन होते, त्याच्या अगोदर पण बरेच चेअरमन झाले, परंतु कारखान्यामार्फत चालवणाऱ्या सगळ्याच पाणी पुरवठा त्यातल्या बऱ्याच अत्यवस्थ आहेत, काही बंद पडल्या. ह्याची जबाबदारी माजी आमदारांनी घ्यायलाच पाहिजे, कारण दर प्रत्येक पाणी पुरवठा संस्थेच्या वार्षिक मिटिंगला हे हजर असतात. चेअरमन ते संचालक मंडळ जर संस्था चालवतं, तुम्ही कशासाठी हजर राहता? त्याचबरोबर प्रत्येक संस्थेकडून वार्षिक 2 लाख रुपये सुपरविजन फी घेतली जाते. विभागात कारखान्याच्या संस्था किती, सुपरविजनसाठी तुमची माणसं किती आणि पैसे गोळा किती करता याचा हिशोब सुद्धा तुम्ही सभासदांना दिला पाहिजे. हे पैसे कशासाठी गोळा करता? मग तुमच्या कारखान्याच्या सुपरविजन खाली संस्था चालतात तर मग त्या बंद का पडल्या? कोण फुकट पाणी पाजत होतं? आज भाऊ बोलत नाहीत म्हणून, नाहीतर भाऊ सगळं सांगतील, बरोबर का भाऊ? किती लोक तुमचे बगलबच्चे पाणी फुकट पाजत होते, काय करत होते, सगळं सर्व सभासदांना माहित आहे. आतापर्यंत तुमच्या तापांना जनता बळी पडत होती, परंतु जनतेला समजलंय ते विधानसभेला त्यांनी दाखवून दिलंय. त्याचबरोबर आता सर्व सभासदांना सुद्धा सर्व काही समजलेलं आहे. त्यामुळं परवाच्या इलेक्शनमध्ये सर्व सभासद तुमची जागा दाखवून देणारच आहे. त्याचबरोबर काल परवा कुठेतरी माजी आमदार म्हणले की अपघाताने झालेला आमदार. अहो, अपघाताने नाही, तुम्हीच उलट 2 वेळा तिरंगी झालं म्हणून विधानसभेला निवडून आला, नाहीतर 10 वर्षापूर्वीच तुमचा कार्यक्रम झाला असता. त्याच्या अगोदर 2 वेळा आदरणीय विलास काकांनी तुम्हाला वाचवलं, एकदा आदरणीय बाबांनी वाचवलं, त्यामुळे तुम्ही 5 वेळा आमदार झाला, नाहीतर तुमची योग्यता एकदाही आमदार होण्याची नाही.
कारण आमदारकीचा उपयोग कसा करायचा ते 3 महिन्यातच मनोजदादांनी दाखवलंय. मनोजदादा आमदार नसताना सुद्धा तुमच्यापेक्षा चांगलं काम केलंय. ही पाणी पुरवठा बंद पडली, आमच्या वरच्या वाड्यांना पाणी नव्हतं. काही लोक त्यांच्याकडे गेले की स्कीमला मदत करा आणि स्कीम चालू करा. तर विद्यमान चेअरमन कारखान्याचे काय म्हणले, रोजगाराला जावा डबे घेऊन. बरोबर का? इथं त्यातले काय उपस्थित असतील? हा, आहेत बघा, इकडे इकडे जनतेला दाखवा. आणि दादा त्यांच्या काय बघत बच्चांना हे जोडलंय. सकाळी फेसबुकवर, याच्यावरनं हे लगेच मग परत कुठं 302, कुठं आत्महत्या, काही विषय काढायला लागले. त्यांना बोलायला काही विषयच राहिलेला नाही. त्यांनी संस्था उभं करणं तर सोडूनच द्या, परंतु यांच्याबरोबर ज्या लोकांनी आयुष्यभर काम केलं त्यातल्या सुद्धा एखाद्याला संस्था उभी केली, मदत केली आणि संस्था उभ्या केला असं काही नाही. उलट ज्या संस्था त्या बंद कशा पाडायच्या, विरोधकांच्या संस्था बंद पाडण्यासाठी यांनी त्यांची आमदारकीची ताकद खर्च केली, म्हणून नीतीनं त्यांच्याकडून ती ताकद काढून घेतली. तर ऊस शिल्लक किती, कारखाना चालू झाला त्यावेळेस क्षेत्र किती होतं, किती गाळप होत होतं. अहो मला वाटतंय 95 साली काहीतरी 12-13 लाख क्रशिंग झालं होतं. त्याच्यानंतर आज किती वर्ष झाली, मग तुम्ही एक्सपान्शन ह्याच्या आधी का केलं नाही? तुम्हाला आत्ता आमदारकी गेली म्हणून सुचायला लागलं हे सगळं, पण आता तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी कारखाना आता तुमच्या ताब्यात राहत नाही. सभासदांनी निर्णय केलेला आहे, कारण मनोज दादा त्या कुटुंबाची एकही व्यक्ती या कारखान्यासाठी उभा नाही, सर्वसामान्य व्यक्ती आहे. त्याचबरोबर मनोज दादांना खंबीरपणे उदयदादांची साथ आहे. काही लोक म्हणतात उदयदादा का दिसत नाही? अहो आमच्या आबा म्हणजे उदयदादा आहेत. तिथं अशी किती माणसं आहेत की आयुष्यभर त्यांनी आदरणीय काकांच्या बरोबर काम केलेलं आहे, त्यांना बरं वाईट चांगलं कळतं. आणि एकदा उदयदादांनी आदेश दिला की त्यांची सगळी फौज जशी विधानसभेला बाहेर पडली आणि तुमचा कार्यक्रम केला तसं आत्ताही बाहेर पडणार आहे. कारण पवार साहेबांनीच कुठेतरी सांगितलं होतं की भाकरी फिरवली पाहिजे नाहीतर करपते. कृपा करून मी एक एवढीच विनंती करतो की ही आता कारखान्याची पण बरेच वर्ष झालं, ही भाकरी फिरवूया नाहीतर करपेल. परत पुढचं इलेक्शन लागण्याच्या लायकीचा हे कारखाना शिल्लक ठेवणार नाही. म्हणून मनोज दादा, साधं पाण्याचं उदाहरण मगाशी राहिलं सांगता सांगता, प्यायला पाणी नव्हतं या वाड्यांना. परत एक मिटिंग घेतली अंधारवाडीमध्ये, चारही वाड्यांची लोक तिथं होती.
मनोज दादांनी सगळं ऐकून घेतलं. बरेच नेते मंडळी होती, सगळ्यांनी मदत करण्याचं आश्वासन दिलं. परंतु मनोजदादा उठले आणि म्हटले, उद्यापासून माझे 4 टँकर कारखान्याचे चारही वाड्यांना 4 महिने खिशातल्या पैशानं पाणी पुरवठा केलेला आहे प्रत्येक वाडीला. नेता असा लागतो की जनतेचे अडीअडचणी वेळ प्रसंगी सत्ता नव्हती त्यांच्याकडे, आमदार नव्हते, काय नव्हते.